नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO या चॅनलवर. तर आता दुपारचे किती वाजलेत? 2:30 वाजलेले आहेत. आणि तुम्ही म्हणत असताल ते माझ्या इथं काय लावलेत बेल्ट, फुल इथं एक गन ठेवायचे, इथं एक गन ठेवायचे आणि सीधा बॉर्डरवर का? नाही नाही नाही, बॉर्डरवर नाही जायचं आपल्याला. आपल्या सगळं सिलेंडर आणायला. आणि ते ते आणलं का मी बेल्ट, तर त्याला काय म्हणतात, माउंट म्हणतात, चेस्ट माउंट. इथे बसणार कॅमेरा आपला, ते बघा इथं इथं बसणारा कॅमेरा मस्त पैकी. जाताना पूर्ण येऊ दिसणार. आणि बघा, सांगा मला कसं दिसायला. आणि जाताना तर रिॲक्शन लय भयानक येणार आहे पब्लिकचं, भयंकर वाले रिॲक्शन. ते मी काय लिहिलं होते असं बेल्ट. आणि इथं आपलं हेल्मेट, ठीक आहे, ओलासोबत आलेलं हेल्मेट, ते आहे सिलेंडर. आणि तर मग चला तर निघूया. तर बघा, त्याला मी इथं लावतो, बघा कसा नजारा येत आहे आणि रिॲक्शन कसं येतात ते असं अवतार जाग केल्यामुळे. तर चला तर मित्रांनो, सीन काय म्हणतात बघा, इथं आपला पासबुक. सिलेंडर कोणचा आहे आपला? भारत आहे. तर भारतचं सिलेंडर आहे आणि ते आपलं पासबुक त्याला टाकूया ओलाच्या ह्याच्यात. असं कसा येऊ येतोय मला माहीत नाही. आता चेस्ट माउंटवर तर लावला आहे, असं दिसत नाही, असं टेन्शन नाही. तर असं डिक्की ओपन करू, ते बघा असं ते टाकू. आणि आणि मित्रांनो, ते सिलेंडर टाकू त्याच्यावर. आता मी ओपन करतो गेट आपलं. हां, फुल आधी जास्त टायमिंग. इथं आपली कार कुठं आहे म्हणलं, आधी गाडी बाहेर घेऊ. अच्छा अच्छा, तर रिवर्स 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 मस्त पाहिजे असं रिवर्स घेऊ असं वाला आला का असा इथं असा असं जवळ थोडासा अँगलवरचं ठेवावं लागेल असा. ते असं त्याच्यावर पोटं, तर ते पोते खाली त्याला आतरायला, कारण सिलेंडर भरलेला असणार ना, सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. ते आहे पण ते ओलाच इलेक्ट्रिक. मला झालं सर ते अजून खोकला चालूच आहे कंटिन्यू. तर इथं लिहू आपण आपला बूट, ते हेल्मेट. कॉल आला एक सेकंड. तर मित्रांनो, सीन काय माहिती का, आत्ता कॉल आला होता, परत चला आता आपण कंटिन्यू करू. ते आपलं हेल्मेट ओलाचं ते लिहतो मी, ठीक आहे. असं हा असं असं त्याला खालू, आवाज कसा येतो ते सांगा, ठीक आहे. असं त्याला हेल्मेट लिहतो मी मस्त आहे. आणि आमच्या मातोश्री झालं जेवण चालू आहे मस्त आहे दुपारचं. झालं ते कसं बसेल विसरलं का मी? हां बसलं बसलं असं बसलं डन. असं मित्रांनो, असं एकदम फुल सेफ्टीमध्ये. ते चालू आहे ना कॅमेरा? हां चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे. तर असं मित्रांनो सिलेंडर असं त्याला त्याला टाकू असं इथं आरामात. तर कॅमेराला नाही लागला ना बाबा सिलेंडरचा टक्का. नाही नाही, कवर आहे त्याच्यावर. तर ठीक आहे मित्रांनो, तर let's go. हा, तर ते लावूया गेट एक नंबर पद्धतीमध्ये. मोबाईल तर आहे आपला तिकडला असा रस्ता. विषय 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 आड आहे. इथे यूज सांगा कसा येत आहे. ठीक आहे, वरचा कसा दिसतो ते मला माहीत नाही, कारण आत्ता फुटेजमध्ये असल्यामुळे दिसणार नाही तुम्हाला इथला समोरचा कसा दिसतो अँगल. बरं, पुन्हा बघू, फर्स्ट टाइम ट्राय. आणि तुमचा बाबा हेल्मेटमध्ये फुल लॉक इन. तर चला, असं मस्त आहे की सिलेंडरच आणायचं आपल्याला, विषयच नाही. असं मस्त आहे की कच्च्या रस्त्यातून शॉर्टकट घेतला आपण. काय मस्त पैकी मला सांगा यू कसा येऊ लागलाय, समोरचा अँगल पूर्ण वाईट अँगल कसा येऊ लागलाय. ठीक आहे, वारं आता वारं तर लागणारच आपल्या कॅमेराला, पण समोरची फुटेज ती कशी येणार आहे ते मला माहीत नाही आहे. तरी पण बघा कसा दिसतंय काय नाही त्या हिशोबाने. आता आपण जाऊया, सिलेंडर घेऊया, त्यानंतर बघूया कसं कसा सीन आपला असणार आहे आणि कसा नाही आहे. ठीक आहे, तर त्या हिशोबाने. आणि ना मी तुम्हाला सांगू का, बापरे, पब्लिक रिॲक्शन असं येतात नाही ते भयानक वाल्या विषय साधा आहे. पूर्ण पब्लिक रिॲक्शन ज्यावेळेस आपण मेन रस्त्यावर जाऊ ना त्यावेळेस सॉलिड पब्लिक रिॲक्शन असणार. ठीक आहे, तर बघा आता आपण निघाला. तुम्ही नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करून टाका भावाच्या. जय महाराष्ट्र सगळ्यांना. ठीक आहे, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि मी तर लातूरमध्ये राहतो म्हणा, कोण नवीन बघत असतील तर. तर आता आपण चाललो इथे MIDCमध्ये सिलेंडर आणायला. टाकी आपली भारत गॅसची टाकी आहे. ठीक आहे, असं मस्त आहे, ऑनलाईन बुकिंग राहते, त्या बुकिंगच्या नंतरचा विषय आपला असा. पब्लिक रिॲक्शन आता येणार आहे. ठीक आहे, त्या पुन्हा हवेला लागू ना त्यावेळेस सॉलिडवाली पब्लिक रिॲक्शन. तोपर्यंत नाही येणार तुम्हाला. ज्यावेळेस आपण इथं पोहोचल ना त्यावेळेस येणार सॉलिडवाली पब्लिक रिॲक्शन. आणि तुम्ही म्हणा, तुम्हाला ना मला ज्यावेळेस पुन्हा कळेल की ज्यावेळेस आपली रेकॉर्डिंग होईल ना त्यावेळेस कळेल की बाबा पब्लिकची रिॲक्शन काय सॉलिड आल्या वळू बघायची. तोपर्यंत कळणार नाही मला की नेमकं काय. आणि आता मी खूप बोलतोय कारण मला माहीत नाही त्याच्यात आवाज रेकॉर्ड होतोय नाही होतोय का काय इश्यू आहे ते पण माहीत नाही मला. ठीक आहे, आणि तुमचा भाऊ फुल एकदम स्टॉकमध्ये आहे. म्हणजे स्टॉक म्हणजे असा नाही स्टॉकमध्ये 2 नंबरच्या, हेल्मेट गिल्मेट खालून एकदम फुल फुल एकदम शूटच्या हिशोबाने. मला वाटते आता मीच काय म्हणतात सिंगमचा पार्ट 5 काढणार असं वाटेल मला. म्हणजे असं काय तर फिलिंग येतोय ना भाई ते घातल्यानंतर कॅमेराचा पूर्ण चेस्ट माउंट ते. ठीक आहे, तर इथून आता आपण राईट साईडला लेफ्ट साईडला वळूया. रॉंग साईडमध्ये ना लेफ्ट साईडला वळूया.
इथं सिलेंडरचा कार्यक्रम करूया. विशेष आता आहे, काय बोलणार, रिॲक्शन तर तुम्ही मला विचारूच नका. वन वेमध्ये रिॲक्शन, वन वे काय म्हणतात, नुसता नाद नाद केला पण वाया नाही केला, असं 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 घाण दिसतोय मला. इथं चालूया आपण मधात सीधा. हां, आली समोर आली. अरे वन वेमध्ये विशेष आता गावाचा. इथं येऊया, इथं लावूया साईडला. ठीक आहे, इथं आला आपला सिलेंडरचा कार्यक्रम, ते करूया आपण बदली. ठीक आहे, पासबुक आपली तर ऑनलाईन झालेलं आहे पेमेंट, आणि इथं जमा करूया. ठीक आहे, लॉक करूया. आधी जाऊन आपण ऑनलाईनची पावती भरून येऊया. ठीक आहे, मस्त आहे की. पहिले इथं पूर्ण भरलेला मेन गोडाऊन आहे इथे भरलेला. तर चला.
कोण आहे लक्ष्मीबाई श्रीरामे?
आहे.
मोबाईल नंबर कोणाचा? 9519. बुक करा ना मग. हां. मोबाईल सांगा तुमचा.
93. तर चला, सिलेंडर घेतला आपण वन साईड वेमध्ये, त्याला उचलूया आणि टाकूया इथे आपला ओलाव. ते माहीत नाही कारण साईजचा तर आता झालेला टायमिंग बघू आपला. ठीक आहे, पासवर्ड दाखवणार नाही मी तुम्हाला कारण इश्यू आहे. बघा, 2:51 झाले आता आणि पासवर्ड माझ्या खिशात आहे, ते ते टाकूया त्याच्यात आणि बसूया आणि निघूया. ठीक आहे, मस्त आहे की. त्याच्यात टाकूया तरच मी पाय ठेवायचं काढतो, म्हणजे आपल्याला ना नंबर एक कार्यक्रम होईल. आणि साईजचा पण तुम्ही म्हणला ना मला, कारण ऊन लय लागायला मला, गरमी तर लय भयानक होईल बाहेर निघताना. तर निघूया वन साईड वेमध्ये साईडला. चला चला, जाताना ना आपण मधातल्या रस्त्यातून जाऊया, ठीक आहे. मस्त आहे की असं मधातल्या रस्त्यातून जाऊया. काय नाही, तर कॅमेरा बंद केलो कारण आपल्याला एक OTP येत आहे, OTP द्यायचं राहतं आहे. आणि त्याच्यानंतर तिथं कॅश आपण घेतला चेक करून की कसं आहे, ठीक आहे. कॅश घेतला चेक करून की कसं आहे आणि कसं नाही. आणि ते मी तुम्हाला म्हणलं की समोर GSPM campus आहे, म्हणजे समोर कॉलेज, शाळा आणि ती MIDCचा बॅक साईडचा रस्ता. इथं आम्ही खूप फिरलेलो आहे, ज्यावेळेस कॉलेजला होतो आणि स्कूलला होतो ना त्यावेळेस. तर निघतोय, पब्लिकची रिॲक्शन जाम भयानक येऊन आले. मला विचारले, बाबा काय ते कॅमेरावर पॅक कसं काय लिहिलं आहे तू, अलग दिसायले. मग मी मला कॅमेरा येते, हां म्हणजे कितीला? मी म्हणलं 35. आता त्याची MRP 35 आहे ना. मग ते म्हणजे अरे बापरे 35,000 रुपये. बघा म्हणजे shock, public reaction, solid reaction येईल मला पब्लिकच्या. आणि लवकरच मी त्याच्यावर ना पूर्ण एकदम व्हिडिओ बनवणार आहे की कॅमेराचे नाही का काय काय फीचर्स आहेत, काय काय इन्फॉर्मेशन गोष्टी आहेत ना त्याच्या. तर पहिलं ना इकडल्या साईडला गेट नव्हतं, तुम्ही बघितलं नाही तर इकडल्या साईडला तुम्हाला गेट नव्हतं पहिलं, आत्ता बनले. पहिलं आमच्या वेळेस ते समोरच्या साईडला होतं, ठीक आहे. तर आता मी इथून मधातून जाणार होतो, पण मग पुन्हा विचार केला मी चला हायवेतूनच जाऊया, मस्त आहे की. तर असं इथं थोडासा कट्टा आहे, मला माहीत नाही किती हलायले आणि किती नाही आहे, ठीक आहे. तर असा कट्टा मारत मारत रस्ता चालू आहे. तर तुमचा भाऊ विषय हार्ड आहे, 2 मिनिटाच काम सॉल्व, विषयच कडक आहे आपला. फक्त मला माहीत नाही की मी एवढं रेकॉर्ड करतोय ते फुटेज पूर्ण रेकॉर्ड होईल का नाही बराबर, ठीक आहे. फर्स्ट टाईम म्हणजे चेस्ट माउंट माझ्यापाशी आले चाले, काल आलं चेस्ट माउंटच आले माझ्यापाशी काल. मग आज मी यूज केलं की बघण्यासाठी बाबा कसा फील येतोय त्याला घेऊन आणि कसं काय नाही. आणि समोर फक्त हेल्मेट, कारण माझा आवाज ना कॅमेरामध्ये प्रॉपर रेकॉर्ड होण्यासाठी, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं गॅस घेऊन सिलेंडर घेऊन चाललोय. माझ्या नादाला कोण लागला ना से तपला विशेष भारत गॅस जिंदाबाद. असं वन साईड वेमध्ये ना असंच चाललोय आणि झालं इथं झाला ॲक्सिडेंट, हेवी ॲक्सिडेंट भाई, हेवी ॲक्सिडेंट, हेवी ॲक्सिडेंट. मस्त आहे की बघा कसं चालवतोय पोट्टा, कसं चालवतोय. हायवे बनवून दिला ना त्यांना तरी आपली नाहीत भाई, असलीच नाही तर या लोकांना हायवे बनवून दिलाय, ते बनवून दिलाय, तरी त्यांना ना असंच चालवायचंय. त्याच्यामुळे तर ॲक्सिडेंट होत आहेत ना. आता बघा हिरो कुठे कुठं चाललाय बघा, राईट चलो लेफ्ट चलो लेफ्ट चलो राईट चलो, कुठं चलू, कुठंच नाही चलू, नुसतं ना थोडा चलू असं. मस्त इथं श्री राधाकृष्णाचं मंदिर आहे लेफ्ट साईडला. तर आता ते माउंट मी बसल्यामुळे ना परत मला असं फिरून दाखवता येणार नाही तुम्हाला.
फक्त मला माहीत आहे आजचा ब्लॉग आपला हेवी बनणार आहे, कारण फर्स्ट टाईम चेक करतोय मी माउंट बिउंट लावून आणि पब्लिक रिॲक्शन सॉलिड आहे. काही जण रिॲक्शन जुळालात, काही जण इग्नोर मारायलात. टेन्शन नाही, इग्नोर तर बंद आपण मारतात आजकाल, तर त्याचा विषय नाही. समोर आला पाहिजे भाई लोक, विषय झाला. आपले पण ओला पण कमी नाही भावांनो, विषय झाला नाही आपला. ओला ऑन डॉ असा फेरी प्रकारचा कार्यक्रम. समोरून पार्किंग बसेस, बसेस नाही ट्रक आहे, पार्किंग झोनमध्ये ट्रक आहे. तर असं मस्त माहिती ट्रकाचा सिस्टम आहे. आपण साईड साईड घेऊन जाऊया. तर आजचा व्लॉग कसा वाटला मला ते सांगा, वन वेमध्ये शॉर्टमध्ये, ठीक आहे. कसा वाटला आणि कसा नाही ते मला सांगा. फर्स्ट टाईम ट्राय केलो, ठीक आहे. कसं वाटलं ते सांगा. आणि असेच व्लॉग ना पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण रोज रोज ना कंटेंट, हेवी कंटेंट येणार आहे आपले, हेवी खूप काही गोष्टी चालू आहेत लाईफमध्ये, त्याच्यामुळे कसे ब्लॉगला आणि शॉर्ट व्हिडिओ आपले हे उलालेत, तर टेन्शन घेऊ नका. लवकरच क्वालिटी आणि क्वांटिटीच्या हिशोबाच्यानुसार तुम्हाला बघायला मिळते, ठीक आहे. तर भेटूया आपण आता. काय सिलेंडर घरी नेऊन मी ठेवणारच आहे म्हणून काय काय नाही. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर हे ब्लॉग मी इथे एंड करतो, ठीक आहे. भेटूया लवकरच आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.